विधानसभेसाठी होणाऱ्या जागा वाटपासंदर्भात mahavikas aghadi आणि mahayuti च्या बैठकांनी जोर धरलाय. इतक्यात राज्यात तिसऱ्या आघाडीचं नवं समीकरण पुढे आलंय. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते bacchu kadu यांच्या नेतृत्वात ही तिसरी आघाडी निर्माण होतीये. मात्र या आघाडीमुळे Bacchu Kaduंचा बालेकिल्ला असलेल्या अचलपूर विधानसभा मतदारसंघाला ते पुरेसा वेळ देऊ शकतील का? अचलपूर मतदारसंघाचा इतिहास काय आहे आणि राज्यात होऊ पाहणाऱ्या तिसऱ्या आघाडीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. सर्वात आधी आपण अचलपूर विधानसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. अचलपूर विधानसभा मतदारसंघ हा अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो. 2008 मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनुसार अचलपूर विधानसभा मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार आणि अचलपूर या दोन तालुक्यांचा समावेश होतो. अचलपूरमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे bacchu kadu हे विद्यमान आमदार आहेत. bacchu kadu हे सलग 3 टर्म अचलपूर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 82,252 मतं घेत काँग्रेसच्या अनिरुद्ध देशमुख यांचा त्यांनी पराभव केला होता. आता राज्यात होऊ घातलेल्या तिसऱ्या आघाडीबद्दल थोडक्यात समजून घेऊया. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात तिसरी आघाडी होण्याची चर्चा सुरू आहे. bacchu kadu यांचा प्रहार जनशक्ती पक्ष, राजू शेट्टींची स्वाभिमानी शेतकरी संघटना, छत्रपती संभाजीराजेंची स्वराज्य संघटना, वामनराव चटप यांची स्वतंत्र भारत संघटना आणि शंकर अण्णा धोंडगे यांची महाराष्ट्र राष्ट्र समिती या सर्व पक्षांनी एकत्र येत तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. या आघाडीला परिवर्तन महाशक्ती असं नावही देण्यात आलंय. महाराष्ट्रातील महिला, विद्यार्थी, बेरोजगार, शेतमजूर, कामगार वर्ग या सर्वांचे प्रश्न घेऊन आम्ही निवडणूक लढणार आहोत असं या नेत्यांनी जाहीर केलंय. याशिवाय या आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांना सोबत घेण्याचाही विचार सुरू आहे. मात्र प्रकाश आंबेडकरांनी तिसऱ्या आघाडीत सहभागी होण्याबाबत अद्याप सकारात्मक भूमिका घेतलेली नाही. प्रकाश आंबेडकरांनी नुकतीच आपल्या 11 उमेदवारांची पहिली यादीही जाहीर करून टाकली. त्यामुळे ते तिसऱ्या आघाडीत जाणार का याबाबत अद्याप स्पष्टता नाही. दुसरीकडे मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले. त्यामुळे ते निवडणुकीच्या मैदानात उतरण्याबाबतही सध्या साशंकता आहे. राज्यात सध्या mahayuti आणि mahavikas aghadi या दोघांमध्येच विधानसभेचा सामना रंगणार असं चित्र आहे. त्यासाठी mahayuti आणि महाविकास आघाडीतील पक्षांनी जोरदार तयारीही सुरू केली आहे. त्यात आता परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीचीही भर पडल्यामुळे राज्याच्या निवडणुकीत तिसऱ्या आघाडीचा किती प्रभाव पडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. खरं तर परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीतील पक्ष हे ग्रामीण भागात जास्त सक्रिय आहेत. त्यामुळे विधानसभेच्या 288 जागा लढायच्या असल्यास निश्चितच या पक्षांना राज्यभरात अधिक मेहनत घ्यावी लागेल. कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकांची घोषणा होऊ शकते अशी सध्याची परिस्थिती आहे. दरम्यान निवडणुकीच्या अगदी तोंडावर तिसऱ्या आघाडीची घोषणा कितपत फायद्याची ठरणार? शिवाय 288 जागांच्या वाटपाचा प्रश्न आहेच. लवकरच निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्यभरात सभा, बैठका आणि दौरेही सुरू होतील. त्यामुळे सलग 3 टर्म आमदार असलेल्या बच्चू कडूंच्या अचलपूर विधानसभा मतदारसंघावर या आघाडीचा काही परिणाम होणार का? आघाडीचा प्रचार करताना ते अचलपूर विधानसभेत वेळ देऊ शकतील का? आणि राज्यभरात निवडणुका लढवण्याच्या नादात त्यांच्या हातून त्यांचाच मतदारसंघ निसटणार का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.